ए शांती, ए शांते, अरे काय माल आणला मी, ये ना तू बघ ना, पंढरपूरवरून खिल्लारी जोडी आणली ना.
हा काय हो? कसला माल?
ये हा, तुला बोललो होतो ना मी एक दिवस अशी जोडी आणील ना.
किल्लारी? अगं बाई बाई. हा हा.
हा तर उभा अवतार असे धनाधन चालत आहे.
बाई तुम्हाला तर लय वेड आहे बरं का बैलांचं.
आवडलं का तुला? या बा किती मस्त आहे. फक्त जवळ जाऊ नको त्यांच्या.
हा हा मारते का ते अजून?
हा लांबून सेवा करायची इकडे.
हा हा बाई लय छान आहे हो जोडी.
या बाय आता आहे ना मी माझं काम केलं.
हा हा
एक लाखाची जोडी ही मस्तपैकी तीन टाइम यांना मक्का, ऊस, कडवा कुट्टी सर्व व्यवस्थित करायचं.
हा बर
खाणं पिणं असे ताजे झाले पाहिजे तुझ्यासारखे.
बर बर चालेल.
हा अरे ताजीच आहे ना एकदम, बैला बैला सुद्धा ताजे बनवायचे.
म्हणजे मी काय ताजी आहे का? मग काय बोला, तुमचा आहे ना तो स्वभाव गेलाच नाही बाई अजून.
अरे बाबा जे खरं आहे ते सगळे लोक ताजे बांधते मग.
पार सुना आल्या तरी तुमचा आहेच ते अजून.
अरे खरं आहे तर या हाड असलं तर मांस कधी येते म्हणता ना. या बाई याला फक्त हाड आहे नुसतं, पण असे ताजे बनव ना बैला.
हा पण जाऊ द्या, काही म्हणा तुम्ही, तुम्ही बैल एकच नंबर आणले हो, मला लय आवडले बाई.
जाऊ का मग मी आता? एक फक्त जवळ जाऊ नको, जवळ जाऊ नको नाही तर घालतील शिंगते.
हा मग ते तुम्ही वावाशाल का ते? मी नाही वा.
ताट करून आण तू फक्त ववळायचं.
हा बरं मग तुम्ही कुठे चालले चालले?
त्यांना गोगर माळ्या वगैरे घेऊन येतो ना.
हा का, मग उद्या आणावा ना.
हा हा नाही नाही आजच जातो.
बरं जा मग घेऊन.
तू आता ही जबाबदारी तुझी, तीन टाइम त्यांना खायला घालायचं आणि झाडं लट करायचं त्यांना.
म्हणजे तुम्ही काहीच पाहणार नाही बा.
अरे मी आता मी आणायचं.
मग वाना थोडी मका काढून आणा, इडून द्या ना टाकून त्यांच्या पुढं.
बरं ठीक आहे, प- पहिली वैरण आहे ना मी आणतो वाटल्यास, आणि नंतर मग उद्यापासून तू तीन टाइम खाऊ घालायचं त्यांना.
हा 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 जा वा वा. हा, बरं जा, लई पाट्याची पाट्या बोलत या घेऊन वा.
चला जाऊ मग, ठीक आहे.
हा जा. बाई लय सुंदर बैल आणले यांना ना, एवढा बैलांचा नाद आहे ना. त्यांना म्हणले होते ते जुने बैल विकू नका, नाही नाही ते लय म्हातारे झाले, लय म्हातारे झाले. आणि हे घेऊन आले, केवढ्याचे आणले काय माहित. पण जाऊ दे, बरं झालं आणले, आपल्याला शेतीला लागत आहेच.
वहिनी काय चालेल?
काय हो भाऊजी?
भाऊ कुठे गेले मावाले?
अहो त्यांनी बैल जोडी आणली, तुम्ही पाहिलं नाही का?
ये काय आणली?
हा मग त्यांना म्हणले ते जुने बैल विकू नका, पण ते कशी नादी माहिती आहे ना, ते म्हण नाही ना मला खिल्लारी जोडी आणायची, तेव्हा त्यांनी बैल.
हा अगं त्याच्या जवळ आलं तिथं मोकार कुठं सुटलं मावर.
अहो मग ते नवीन जनावर आहे ना हो, नवीन जनावर बा आता आलं म्हणजे ते मारणारच ना हो.
हा रे
मग तुम्हाला नाही आवडलं बैल, नाही आवड तुम्हाला?
बरं चल जाऊ चल मरू दे. बरं मी काय मारले आलं पाहिजे मला.
काय बैलांचं येडच नाही. हा तुम्हाला हा काय
बरं मी काय दे मला करू
बाई तुम्हाला ते बैलांचं सोडलं
वहिनी आता करून दे चल.
काय काय करू?
आता तुला सांगावं लागत का वहिनी?
अहो भाऊजी एवढी चांगली बैल आणली ते पाहायचं सोडून मग काय चाललं तुमचं?
ते बायलाचं मारू दे काय मा काय चालेल तो काय दे मला करू चल.
अहो काय करून देऊ? अहो तुमचं भाऊ येतील आता, ते ते हे आणायला गेले, ते गुगरण ते आणायला गेले त्या बैलांना.
बस रे बस. नाही नाही करून दे मला चल. काय आला गोबरण काय रे नको नको मला करून दे चल.
काय करून देऊ?
बाबा मी हात एक दिवस घेतोय वहिनी, मला तुला नाराज नको करू.
हा
हा मा बाबा कशी देते तू करून?
हा काय देत तुमच्या भावाला?
हा स्वयंपाक पाणी ना
हा, नाही नाही, मला मग मला काम नाही देत.
आपण त्यांना काय देतील, तुम्हाला काय देऊ आता?
हा असंच करते तू हं?
हा नाही बाई मी नाही येणार.
चल ते मला करू चल. नका वय.
हा
अहो द्या ना, मला लय आवडते करायला आवडतं वहिनी.
काय आवडतं आपण काय करायला भाऊजी?
द्या तुम्ही काही करा नका द्या चला.
हा काय देऊ पण ते तर सांगा.
मला खरंच करायला आवडतं वहिनी हो.
आपण काय करायला आवडत नाही करायला
पण मा भाऊ कसा करतो, मा भाऊ कसा करतो तसं करायचं.
तुमचं. हा ते चांगलं करते, सगळं काम कर.
आणि मग मग त्याला रोज देते ना तू, देते का नाही तू सांग, खरं सांग.
मग आता त्यांना कोण देणार आहे करून?
मग मला मला दे ना मग आता.
मग तुम्हालाही करून दे. तुमची बायको नाही का?
हा नाही ना ग, सहा महिन्यापासून बाळात मारायला गेली का, अजून बाळातील वय झालं.
आणि तुमच्या बायकोला? हा का अजून नाही झाली बाळा? मग एवढ्या लवकर कायला पाठवलं?
मग आता काय करते बा ते बरं ते बरं वय माझं उचलायचं नाही, मग ती लवकरच गेली पळून.
मग तुमच्या इकडे करायची हाल होऊ राहिली. हा हा अरे अहो पण तिला कळत नाही का आपल्या नवऱ्याला करायला कोण आहे इकडं स्वयंपाक पाणी?
तेच तर तिलाच कळायचं असतं तर मग काल तो काल असतो.
हा मग या सहा महिने आधी बाळा ती जाऊन आणि नववा महिना लागल्यावर गेली असती ना, काय झालं असतं?
जाऊ दे बाबा केलं तसंच ते मला करू. मग तिला कळालं नाही आता काय करू, तिच्या महिने द्यायला नाही राहिले वाटतं.
पण तुम्हाला हा का मग तुम्ही लगेच काढून दिली आणि आले इकडे मावराव.
मी काय काढू दे तीच. हा मग आता म्हणलं आहे जा.
हा मग तुम्हाला माहिती भाऊज आहे मोकळीच आहे.
मी म्हणलं वहिनी आहे म्हणलं घे वहिनी दे जाईल मला करू देईल करू मला वहिनी चाल.
हा स्वयंपाक पाण्याला. हा मोकळीच आहे भाऊज आहे बाबा.
चाल ना वहिनी चाल ना.
काय भाऊजी तुम्ही वागत इकडं मा माग मा पसारा तुमचं काय चालन देईल करून काय मग आज मी आज
काय पास वहिनी नको नको ना, दे. तू रोज मा भावाला देते का नाही?
हा
आणि मग मला एका दिवशी दिलं काय होतंय सांग बरं.
आपण तुम्हाला कसं काय देऊ मी?
पण हे बघ, आज वहिनी मी ना केल्याशिवाय जाणारच नाही.
काय काय करायचं केल्याशिवाय नाही?
हा पाय तू जरा ठेव, मी जाणारच नाही केल्याशिवाय. हा मी करूनच जाईल.
मग काय करायचंय? काय काय करून जाईल?
हा
हा बसा बरं, तुम्हाला स्वयंपाक करते भाऊजी लगेच.
नाही नाही
हा बसा तिथं तुम्ही बसा बसा, मी तुम्हाला लगेच काय बनवू सांगा तुम्हाला.
नको मला काहीच नको बनवू,
मग मग काय?
मला ते करून मला बाय तू एकच सांग, त्याला कशी देते तू, मलाच का बरं नाही म्हणती? हा
अहो त्याला देते, तुम्हाला नवरा आहे ना.
अगं पण मग येतो देर आहेच आहे ना मी- देर देर तवाला तुला जावं लागलं तेव्हा काही ना काही देतो.
आपण तुम्हाला तुमची बायको आहे ना कराया
हं? आता माय बायको सहा महिन्यापासून बाळात पाणी गेली तुला.
ती का काही ती आयुष्यभर गेली का?
अहो आता आयुष्य बरोबर सहा महिन्यात अगोदर आता तोवर पंचायत झाली ना बाबानी.
बरं ती आली
दे ना मला करून चाल ना.
या बाय तुम्हाला सांगते भाऊजी, आताच मागच्या रविवारी करून दिलं ना मी.
मग आता किती दिवस झाले पाय बरं त्याला?
स्वयंपाक तुम्हाला दिला ना करून.
अगं त्याला पंधरा दिवस झाले.
म्हणजे तुम्हाला काय सारखं लागत का?
रोज लागत मला रोज.
रोज लागत? आणि मग मी काय मोकळे काय रोज लागत?
नाही मी काही करू वहिनी, मा भावाला कसं देते ना तसं मला रोज देत जाय, रोज करून दे जाय, रोज करून दे जाय.
हा हा म्हणजे तुम्हाला काय दर दर दिवशी देता? नाही नाही भाऊजी मला
चल चाल. हे बघ मी काय वहिनी मी काय म्हणतोय, हे बघ भाऊ नाही येईल तर देव टप्प्यात करू, भाऊ जर आला तर करता येणार नाही आपल्याला.
चाललं हा हा असं म्हणता का?
हा चल टपक्यान.
अहो, मग मी करते स्वयंपाक, तुम्ही बसा.
नाही नाही चल, नाही नाही चल, त्याला परत या गोष्टी आवडते नाही.
हा हा चल चालेल. हा ना.
हा चल.
हा ना.
ए वहिनी वहिनी चाल ना, त्याने करून चाल ना.
हा. नाही हो भाऊजी, मला टाईम नाही आता.
हा अगं काय त्या मा भावाचं काय चव राहिली आणि काय तुझ्या भावाचं भुसा सांगायची मला.
हा माझं लय काम आहे. हा
हा मागू काय कमी पडेल तुला सांग बरं, काय कमी पडेल?
हा म्हणजे मा नवरा आहे तो. हा आणि तुमचं अहो, मला काय करायचं, तुम्हाला काय काडी लावायची का मला मग?
हा म्हणजे चाय पण नको करू वहिनी. अगं तू कशी मा भावाला रोज देते करून?
नाही नाही. काय?
हा दारू देती, चकना देती, सगळं देती. हा मग चाल ना, मग मला देणं करून, मला देणं करून चाल ना.
हा मग देते ना मग, मानावर आहे मग त्याला द्यायलाच पाहिजे थोडं. नका भाऊजी, तुम्ही माशा तुम्ही नि- तुम्ही निघा निघा भाऊजी, तुम्ही निघा बा.
नाही मी केल्याशिवाय जाणारच नाही आज, मी केल्याशिवाय जाणारच नाही वहिनी. वहिनी मी तुला सोडणारच नाही आज, मी केल्याशिवाय जाणारच नाही.
काही काय या माणसाला, अहो तुमचा भाऊ येईल तर मला बाजारून काढील, काय अशी करते?
काय नाही नाही बात येणार हो चल नाही चल चल बाई ती करून चल.
हा मग मग चालतंय, काय.
पाहिलं ना वहिनी? हा किती भारी झाले हो वहिनी.
हा चला बाई, झालं पटकन. मग
तू नाही नाही म्हणायची करून द्यायला, पण किती भारी झालं.
हा हा हा
तो हाताला चव अशी ना वहिनी, तुला सांगतो लय भाजी दोन बाजरी भाकर खाली म्या.
भाजी मस्त झाली होती ना. दोन खाल्या आणि भात किती खाला?
हा भातही काला <laughs> बर बरं मी काय ते घरातले सगळे भांडे कुंडे आवरून घे.
हा पार तुम्ही टटम झाले ना. हा पोट फुगलं. जा आता मग घ्या बरं. या काय आता लगेच भांडे घासून.
मा भाऊ ये परत त्याला सहन नाही होणार.
हं. हा हा लगेच भांडे.
हा तेवढं आवरून घे. आता येता नाही ना मी पुढच्या रविवारीची तेव्हाच दे मला करून.
आता नका येऊ परत.
हा पुढल्या रविवारी.
मग तुम्ही तर पडाकलीच आता, सारखे ये सुटले.
हा मला वहिनी मी चोडणार नाही तुला.
हा काय तू काय ना म्हणजे मी खरी का मी काय हा
हा, दर रविवारी येत जाईल तो करायला. हा या दुसऱ्या वेळेस आहे ना बोकड्याच मटण आणि हा आता चिकन होतं.
हा बोकडाचं ते चिकन नका बाई, मला नाही आवडत ते.
हा ते रोज लाबरवाडी लागत आहे का?
हा हा बोकडाचं घेऊन या बरं का.
हा रविवारी. हा मग दिसेल ना करून मला?
हा हा देईल मग आता का.
हा हा चालेल.
हा जाऊ का मी घेते आवरून पण.
हा तू अशोक भाऊ नसला ना मावाला मग तेव्हा मी येत जाईल.
हा हा आणि ते असले येऊ नका.
मला फोन कर, पण फोन कर बरं का त्यावेळेस.
हा फोन कर.
गोष्ट चालत नाही ना, नाही ते बरं झालं तेवढं ते.
ते खातच नाही, ते फक्त माझ्यासाठी थोडंच आणते.
हा का
तुम्ही आणलं ते बरं झालं, मी जेवले पोटभर, माय पोट फुगला.
<laughs> जाऊ दे पण तू भाजी अशी बरी तरी तू आहे असं वाटत कवर चाटीत बसा बोट.
मी घेते झोपून. आहे ना काय आव चाटलं का तुम्ही?
हा
हा किती मस्त टेस्ट आहे. मी त्याच्यात आहे ना मस्त मसाला टाकी दे.
लय भारी. हा कवर जेव्हा आलतं का ब- करून द्यायला
तुम्ही म्हणा करून द्या. मी म्हणले हे असं काय चावनाटवाणी बोलत काय कर.
तुला तर तुला सदा बा विश्वासच नाही हवं. हा
हा म्हणून मग मग तुमच्या पिशीत जाऊ पाहिलं बाई, म्हणले यांनी तर मटण आणलं.
हा आणि मग चालेल कोणी चाल ओके.
आणि मग म्हणले चला बाई पाय. हा या मग. हा बाई गेली बाई एकदा ती. हे देर ना मा लय चावना ते, त्याला आहे ना आणली मटणाची भाजी सारखं दे करून दे करून. मी म्हणले दुसरंच काय म्हणतो का, दिलं बाई एकदाच. एक तर मानावर नाही आवडत, त्यांनी घाललेले माळ, पण मी खाते, पण यांचं मध्येच उठत हे चाल दे करून मला. बरं झालं गेले खाली आणि त्यांनी पोटभर गेले निघून. चाल जाते आता मी घेते पसारा आवरून भांड्यांचा.